सप्रेम जय भीम. आज संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, संपूर्ण देशामध्ये, जगभरामध्ये बिहार मुक्ती आंदोलन अर्थात बोधगया विहार मुक्ती आंदोलन संपूर्ण जगाने या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय माजी खासदार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा प्रत्यक्ष भेट देऊन सदर मुक्ती आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि ही रास्त मागणी आहे, ही न्याय मागणी आहे. या मा मागणीच्या संदर्भात आज बाळासाहेबांच्या आदेशानुसार आज वंचित बहुजन आघाडी नवी मुंबई शहर कामोठे शहराच्या माध्यमातून आज या तहसीलदार कार्यालय नवीन पनवेल या ठिकाणी त माननीय तहसीलदार विजय पाटील साहेब यांना आम्ही वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीनं आपण त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि ते निवेदन साहेबांनी असं आदेश दिले की आम्ही ते निवेदन पुढे फॉरवर्ड करू. या याचाच अर्थ असा की संपूर्ण जगभरातून या आंदोलनाला पाठिंबा हो मिळत आहे आणि हे आंदोलन हे अंतिम अंतिम टप्प्यात आलेलं आहे असं मला बोलायला वागू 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 वाटणार नाही. तरी मी आजच्या प्रसंगी आज या ठिकाणी संपूर्ण कामोठे शहरातले, नवी मुंबई शहरातले सर्व पदाधिकारी, महिला महिला आघाडी, युवा आघाडी, ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ संघ या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि बाळासाहेबांनी जो आदेश दिलेला आहे या आदेशाला याचं पालन करून आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये असं आंदोलन उभारलं पाहिजे अशी मी आशा व्यक्त करून मी तो माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम.